नमस्कार मैत्रिणींनो, बेस्ट मराठी उखाणेच्या आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत डोहाळे जेवणाचे काही खास उखाणे. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. बाळराजांची चाहूल दरवळला परिसर, बाळराजांची चाहूल दरवळला परिसर, रावांच्या सहवासात माझे जीवन होईल सफल. चांदीच्या वाटीत रुपये ठेवले 60, चांदीच्या वाटीत रुपये ठेवले 60, रावांचे नाव घेते केला डोहाळे जेवणाचा थाट. काव्य आणि कविता सागर आणि सरिता, काव्य आणि कविता सागर आणि सरिता, रावांचे नाव घेते तुमच्याकरिता. डोहाळे जेवणाला सजवली पाना फुलांची नौका, डोहाळे जेवणाला सजवली पाना फुलांची नौका, रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. थाटामाटाने डोहाळे माहेरच्यांनी केले आज, थाटामाटाने डोहाळे माहेरच्यांनी केले आज, रावांनी मला घातला साज. गोप गोपिकांना करते धुंद श्रीकृष्णाची बासरी, गोप गोपिकांना करते धुंद श्रीकृष्णाची बासरी, रावांचं नाव घेते डोहाळे जेवण आहे सासरी. नाटकात नाटक गाजले सुभद्रा हरण, नाटकात नाटक गाजले सुभद्रा हरण, रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाचे कारण. कृष्णाच्या गायींना चरायला हिरवे हिरवे कुरण, कृष्णाच्या गायींना चरायला हिरवे हिरवे कुरण, रावांचे नाव घ्यायला डोहाळे जेवणाचे कारण. सासू सासऱ्यांनी डोहाळे जेवण केले माझे झोकात, सासू सासऱ्यांनी डोहाळे जेवण केले माझे झोकात, रावांचं नाव घेते कार्यक्रम झाला थाटात. वाऱ्यावरती हलके हलके कळी उमलली मस्त, वाऱ्यावरती हलके हलके कळी उमलली मस्त, रावांचं नाव घ्यायला कारण लाभले मस्त. पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळे धमक वरण, पांढऱ्या शुभ्र भातावर पिवळे धमक वरण, रावांचं नाव घेते डोहाळे जेवणाचे कारण. श्रावणामध्ये येते सुंदर श्रावणधारा, श्रावणामध्ये येते सुंदर श्रावणधारा, रावांचं नाव घेते डोहाळे जेवण आहे घरा. हिरवी नेसली साडी हिरवा भरला चुडा, हिरवी नेसली साडी हिरवा भरला चुडा, रावांचं नाव घेऊन शोधते बर्फी किंवा पेढा. संसारातल्या राजकुमाराची स्तुती स्तोत्रे गायला लागत नाही वाट, राव पाहतात आता बोबड्या बोलाची वाट. रोज रोज दिवस नवा व अनुभवही नवा, रोज रोज दिवस नवा व अनुभवही नवा, रावांना आणि मला येणाऱ्या बाळराजांकरिता तुमचा आशीर्वाद हवा.
तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला अजून अशाच व्हिडिओ मराठीमध्ये हवे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर तेथे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओज लगेच पाहता येतील. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.